आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार ब्याऐंशीवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. दुर्जनाचे अंग अवघेची सरळ, नरकाचा कोथळा साठवला, खाये अमंगळ बोले अमंगळ, उठवी कपाळ संगष्टने, सर्पा मंत्र चाले धरावया हाती, खळाचे ते जाती निखळची, तुका म्हणे काही नसाहे उपमा, अनेक आदमा उखट्याची, खाये अमंगळ बोले अमंगळ, उठवी कपाळ संगष्टने. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, दुर्जनाचे अंग अवघेची सरळ, नरकाचा कोथळा साठवला. कारण महाराज या अभंगामधून दुर्जन मनुष्य कसा असतो त्याचे लक्षण सांगतात. महाराज सांगतात की जो दुर्जन मनुष्य आहे तो दिसायला एकदम सरळ असतो, तो बोलायला त्याच्या जीवनामध्ये शुद्ध बोलतो, गोड बोलतो, पोटामध्ये कारण शिरून तुमच्या जीवनामध्ये बोलतो, म्हणून लोक त्याच्या जाळ्यामध्ये अडकले जातात, फसले जासा जातात. जसं उदाहरणार्थ बगळा तळ्यामध्ये बसतो, एका पायावर उभा राहतो तळ्याच्या काठी, आणि मग त्या तळ्यामधल्या माशाला, त्या खेकड्याला, त्या बिंडकुळीला वाटतं मोठा साधू आलेला आहे. ते भेटाय जातात आणि भेटाय गेला की त्यानं गप्प दिन्या तोंडामध्ये घेतो आणि त्यांचा घात करतो, म्हणजे त्यांना खाऊन टाकतो त्याच्या जीवनामध्ये. असं हा दुर्जन मनुष्य त्याच्या जीवनामध्ये त्या माशाला कळत नाही, त्या खेकड्याला कळत नाही, त्या बिंडकुळीला कळत नाही. तसं समाजामध्ये आपल्याला दुर्जन मनुष्य कसा आहे तो का कळत नाही? दुर्जनाचे अंग अवघेची सरळ, कारण दिसायला सरळ आहे, बोलायला सरळ आहे. तुम्ही त्याला दहा शिव्या द्या, तो वापस शिवीसुद्धा देणार नाही, कारण तुम्हालाच तुमच्या पाया पडेल. कारण त्याच्या मनामधलं जे अंतकरणामध्ये जे आहे, नरकाचा कोठडा आहे त्याच्या अंतकरणामध्ये, तो काही दाखवीत नाही त्याच्या जीवनामध्ये. तुमचा कधी काटा काढील, कसा काटा काढायचा तो प्लॅन करतो, पण तो तोंडानं त्याच्या जीवनामध्ये बोलून दाखवीत नाही. आणि इथंच लोकाचं कारण जीवनामध्ये ते फसले जातात. काही लोकाला त्यांच्या जीवनामध्ये आयुष्य कारण ते जातं, पण त्यांना हा दुर्जन, आपण दुर्जनाच्या संगतीमध्ये राहिलो हे कळत नाही. काही जणाला त्यांचा घात दुर्जनानं केल्यानंतर कळतं की मी या दुर्जनाच्या संगतीमुळे माझा घात निघालेला आहे. पण ते अंतकाळाची वेळ असते त्यावेळेस, कारण त्यांच्या मनामध्ये विचार येऊन त्याच्याबद्दल काही मार्ग निघत नाही. आता दुर्जन मनुष्य याच्याबद्दल जर कथा सांगायची म्हटलं, कारण पांडवाचे मामा शल्य, ज्यावेळेस कौरव आणि पांडवाचं युद्ध ठरलं, आता शल्य हे पांडवाचे मामा असल्यामुळे ते पांडवाला सहकार्य करण्यासाठी पांडवाकडे निघालेत. मात्र दुर्योधन आणि शकुनी मामा हे दुर्जन आहेत. त्यांनी वाटणं त्याचा असा इंतजाम केला, त्याला बाई दारू एवढा सुंदर असा इंतजाम केला. आणि इंतजाम केल्यानंतर मग तो एक दिवस दुर्योधनासमोर आला, शकुनी मामा समोर आले आणि सांगितलं की हा इंतजाम कोणी केला, तर कारण दुर्योधनानं केला. आणि त्यावेळेस घात निघाला म्हटल्यानंतर त्यांनी म्हणले नाही, कारण आम्ही तुमचा इंतजाम केलेला आहे, आता तुम्हाला साथ कोणाला द्यायची ती द्या. त्यांनी म्हटलं, ह्याच्या तोंडामधून शब्द गेला की माझा जो ज्यांनी एवढा सत्कार केलेला आहे त्यालाच मी साथ देणार. म्हणून कारण शल्य मामा त्या दुर्योधनाच्या कपटाला ओळखू शकला नाही. त्याला शेवटी त्याच्या भाच्याकून लढता आलं नाही, भाच्याकून मरण पत्करावं लागलं. युधिष्ठिराकडूनच त्या शल्य मामाचा कारण मृत्यू झालेला आहे, घात निघालेला आहे. कशामुळं? कारण त्याच्या जीवनामध्ये त्याला दुर्जन कसा आहे किंवा दुर्जन कशी व्यवस्था करतो हे आपल्या जीवनामध्ये कळत नाही, सहज म मदत करतात. आता सध्याच्या काळामध्ये बोलायचं झालं, कारण एवढी मतं, कारण मतदानाची चोरी केलेली आहे. मत मतदान हे दान सर्वात श्रेष्ठ आहे. मात्र देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी याच्याबद्दल एक शब्द बोलत नाही. ते जर प्रामाणिक असते तर त्यांच्या जीवनामध्ये म्हटले असते त्या आयोगाला की ती पूर्ण तू जे मतदान केलेली प्रक्रिया आहे जगाला ओपन तुझ्या जीवनामध्ये दाखव. कारण ते जर पवित्र असते, त्यांच्या मनामध्ये जर काही कारण नरकाचा कोथळा नसता, शुद्ध प्रेम असतं लोकांविषयी, तर त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये सांगितल्या सांगितलं असतं की त्या निवडणूक आयोगाला की बाबा दाखव सर्व विरोधी पक्ष किंवा जे लोकाचा गैरसमज झालेला आहे मताचा, ते तू स्पष्टपणे निवडणूक आयोगानं दाखविलं असतं. कारण त्याची नियुक्तीच त्यांनी आदमानं त्यांच्या जीवनामध्ये केलेली आहे आणि त्याच्यावर कायदा त्यांनी दोन हजार बावीस तेवीसमध्ये केला.
निवडणूक आयोगावर ॲक्शनच घ्यायची नाही, त्याच्यावर केससुद्धा के करायची केली जाणार नाही. म्हणजे एवढा अधिकार, एवढी पावर त्याला देऊन टाकली. म्हणजे कितीही वर्षे बी जे पी सत्तेमध्ये त्यांच्या जीवनामध्ये राहू शकतो. पन्नास वर्षे दिवस हे बी जे पी सत्तेमधून हालूच शकणार नाही. कारण ते बोलायला तर इतकं प्रिय भाई ओ बहिणो म्हणतात तुमच्या जीवनामध्ये, पण तुमचा किती घात निघालेला आहे, देश कोणत्या वाटेनं चाललेला आहे, हे प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये विचार करण्याची गरज आहे. म्हणून हे दुर्जनाचे अंग अवघेची सरळ, दिसायला सरळ दिसतो, बोलायला तो मधुर बोलतो, मिठू मिठू बोलतो, पण नरकाचा कोथळा साठविला. कारण त्याच्या अंतकरणामध्ये वाईटाशिवाय दुसरं काही नसतंच, असं जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, खाया मंगळ बोल्या मंगळ उठवी कपाळ संगष्टने. कारण तो दुर्जन मनुष्य त्याच्या जीवनामध्ये खात असताना सुद्धा काय खावं काय खाऊ नये याचं ज्ञान त्याला नसतं. काही खातो आणि शुद्ध बोलतो, मिठू मिठू बोलतो, आणि हे शुद्ध बोललेलं आपल्या जीवनामध्ये हे अमंगळ आहे याची अनुभूती किंवा याचं ज्ञान आपल्या जीवनामध्ये होत नाही. मग अशाच्या संगतीमध्ये जवळजवळ आपण त्याच्या जातो आणि त्याच्या संगतीमध्ये गेल्यानंतर तो त्याच्या कार्य करीतच राहतो. आणि मग एक दिवस, कारण उटवी कपाळ, महाराज सांगतात की उटवी कपाळ संगष्टने, तुमच्या जीवनामध्ये ज्यावेळेस तो तो काही मनुष्याला दुर्जन कळतो आणि दुर्जन कळाल्यानंतर त्यांनी आपल्या कपाळामध्ये काय काय भरविलेलं आहे ते कपाळामधलं काही निघायला तयार होत नाही. आणि मग ते त्याचाच आपल्याला आपल्या जीवनामध्ये काही काही मनुष्याला पश्चाताप होतो, काही मनुष्याला पश्चातापही होत नाही, त्यांचा घात काढला जातो, ते ते त्यांचं वाटोळं झालेलं असतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये दुर्जनाची संगत करू नये. दुर्जनापासून हजार कोस आपल्या जीवनामध्ये लांब राहावं, सज्जनाची संगत करावी, चांगल्याची संगत करावी, हेच महाराजाला अभंगाच्या दुसऱ्या चरणामधून सांगायचं आहे. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सर्पामंत्र चाले धरावया हाती, खळाचे ते जाती निखळची. इथं महाराजांनी उदाहरण दिले. आता सर्प, सर्पाला तुमच्या जीवनामध्ये मंत्राच्या बळावर त्या सर्पाला धरता येतं. सर्पाला तुमच्या जीवनामध्ये मंत्राच्या बळावर त्याचं तोंड बंद करता येतं.
मात्र सर्प चावल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये त्याचं जे विष आहे ते विष तुमच्या जीवनामध्ये त्याचा काही बंदोबस्त करता येत नाही या जगामध्ये. कारण पंच्याण्णव टक्के सर्पाच्या जाती विषारी नाहीत, पाच टक्के जाती विषारी आहेत. आपली अंधश्रद्धा आहे की सापाचं विष उतरता येतं, सापाच्या विषाने मनुष्य वाचविता येतो, कारण त्याला विषारी साप त्याच्या जीवनामध्ये चावलेला नसतो. काही लोक भयानच त्यांच्या जीवनामध्ये मरतात. तुम्हाला जर साप चावला असेल, तुम्हाला जर खरं त्याच्यामधून वाचायचं असेल तर दवाखान्यामध्ये जावं, डॉक्टरकडे तुम्ही तिथं गेल्यानंतर उपचार करा, ते डॉक्टर तुम्हाला नक्की वाचवतील. पण अंधश्रद्धेने त्या मंत्राच्या बळावर तुमच्या जीवनामध्ये ते सापाचं विष कमी होईल ही अंधश्रद्धा आपल्या मेंदूमधून प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये काढून टाकावी. कारण खळाचे ते जाती निखळची, कारण खळाची संगती अत्यंत वाईट आहे. म्हणून साप तुम्ही मंत्रानं तोंड बंद करू शकता, पण त्या मंत्राची ताकद कमी झाल्यानंतर तो दंश मारणारच आहे. आणि त्याला एकदा दंश मारल्यानंतर त्या विषाचं कारण काही तुमच्या जीवनामध्ये परिणाम तुम्हाला काय करतो ते विष, ते तुम्हाला शेवटी मरणच पत्करावं लागतं. जसं हे खळ लोक असतात, यांनी जे विचाराचं विष तुमच्या मस्तकामध्ये घातल्यानंतर ते सापाच्या विषानं मनुष्य एकदाचाच मरतो, कायमचाच मरतो. पण हे खळाच्या संगतीने ते जे विचाराचं विष आपल्या आत गेलेलं आहे, मेंदूमध्ये गेलेलं आहे, ते जन्मभर तुम्हाला मारीत राहतं, जगूही देत नाही, तो मनुष्य मरतही नाही. अशी अवस्था ह्या खळाची संगती आहे. म्हणून खळाची संगती आपल्या जीवनामध्ये करू नये, कारण खळाची संगती केलात आणि त्या संगतीने तुमच्या जीवनामध्ये लोकांचं वाईटच करणार आहात. मग वाईट केल्यानंतर त्या वाईट कर्माचे फळं प्रत्येकाला त्याच्या जीवनामध्ये मग भोगावेच लागतात. वैर जन्मांतरीचे सर्पा म्हणून न वचे, तेवी अतिता जन्माचे उणे जो वाहे. कारण कारण एखाद्या मनुष्याचा आपल्या जीवनामध्ये आपण विश्वासघात केलेला आहे, एखाद्याला आपण धोका दिलेला आहे, एखाद्याचा आपण वाटोळं केलेलं आहे. आपल्याला वाटतं आता काही होणार नाही, एखाद्याचं घर बुडविलं आणि आपलं आपण श्रीमंत झालो. लोकाला जगामध्ये लोकाला म्हणजे आपल्या हितासाठी एखाद्याचा वादीसाठी हाल्या कापावा तसं गत लोकाची आहे. मात्र तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये बदला घेतल्याशिवाय राहतच नाही. ते वैर जन्मांतरीचे सर्पा म्हणून तेवी वचे. कारण तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये अनेक वेळा सर्पाच्या योनीला जाईल, पण तो बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. पण किती बदला घेईल? माऊली सांगतात, कितीही वेळेस तो तुम्हाला चावला, कितीही वेळेस त्याच्या जीवनामध्ये त्यानं बदला घेतला तर त्याच्या मनामधला तो बदला पूर्ण झालेला आहे असं कधी त्याचा मनामध्ये विचार येतच नाही. कोट्यावधी जन्मापर्यंत तो तुमचा बदला घेण्याचा पिछाच करीत राहतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये ही दुर्जनाच्या संगतीनं लोकांचं वाटोळं करणं, धन लुबाडण धन लुबाडणं, काही करणं हे अत्यंत वाईट आहे. म्हणून दुर्जनाची संगत आपल्या जीवनामध्ये करू नये. संगत कोणाची करावी? म्हणून जन्मेक्षया अतीत ते धनंजया मे झाले ज्ञानाया अनुसरोनी. कारण मी कोण आहे? जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये त्याला स्वतःच्या स्वरूपाचं ज्ञान झालेलं आहे तो मनुष्य भूतकाळामध्ये आणि भविष्य काळामध्ये कधी जगतच नाही. तो वर्तमान काळामध्ये त्याचं जीवन जगत असतो. अशाची संगत आपल्या जीवनामध्ये करावी. अशाची जर संगत आपल्या जीवनामध्ये केली तर आपल्या जीवनाचं कल्याण झा झाल्याशिवाय राहणार नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे काही नसाहे उपमा अनेकाधमा ओखट्याची. कारण दुर्जन, अधम, दुष्ट, खळ या जगातील जेवढे दुष्ट मनुष्य आहेत त्याला कितीही उपमा दिल्या तरी ते उपमा कमीच होतात. कारण उपमा देऊन त्या मनुष्याचं जे वाईट आहे त्याच्यासारखा वाईट तोच आहे, त्या शब्दाच्या उपमेनं त्याचं वर्णन करता येत नाही. एवढा तो नीच, एवढा तो अधम आहे. म्हणून अशा मनुष्याचं वर्णन शब्दामध्ये करता येत नाही. म्हणून अशाची संगती आपल्या जीवनामध्ये करू नये. याच्यावर मी एक छोटंसं उदाहरण देतो. कारण एक एक पतिव्रता बाईच्या शेजारी एक वेश्या राहत होती. आता ती पतिव्रता बाई म्हणल्यानंतर तिचा कारण संसार कसा होता, जे मिळेल त्याच्यावर आपला संसार भागवायचा. इमानदारीने ते नवरा बायको ते कष्ट करायचे, पण संसारामध्ये नेहमी कमीच पडत राहतं. मग ह्या पतिव्रता बाईला कधी तर दोनशे कमी पडायचे, कधी शंभर रुपये तिच्या अडचण राहायची संसारामधली. आणि मग त्या वेश्येकडे जायची आणि शंभर रुपये देता का म्हणायची, तिनं द्यायचे तिला. दिल्यानंतर सांगायचे तुम्ही परत देऊ नका, तुम्ही चांगले माणसं आहात, तेवढंच माझ्या जीवनामध्ये पुण्य घडल. आता म्हणून म्हटलं की खळ माणसं कसे असतात, कसं त्यांच्या कब्जामध्ये घेतात हे मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये कळत नाही. ठीक आहे म्हणायची, हिला लाज वाटायची, तिचे पैसे परत तर करणं व्हायचं नाही. दुसऱ्या वेळेस अजून पैशाची गरज पडायची, जायची, मला पाचशे देता का, पाचशे घेऊन जावा पण परत देऊ नका.
कारण तुमच्यासारख्या सज्जन माणूसाला माझ्या जीवनामध्ये उपकार केल्यामुळं माझ्या जीवनाचं पुण्य वाढल अशी ती म्हणायची. मग हे पैसे घेत राहायची, घेत मग हिच्या मनामध्ये विचार येऊ लागला की किती दिवस हिचे पैसे घ्यायचे, किती दिवस असं सत्यानं वागायचं, पतिव्रता म्हणून किती दिवस वागायचं. संसारामध्ये आपण कितीही इमानदारीनं वागलो तरी भगवंत आपली का परीक्षा घेतो, आपलं मागं दुःखच का, किती किती तिच्या अंगावर किती सोनं आहे, किती धन आहे, किती वैभवामध्ये जगते आणि मग ती काय धंदा करते. जर आपणही तसाच धंदा केला तर. आता शेवटी संगत तिला त्या वेश्याची मिळालेली आहे. वेश्याला तिला गोड बोलून स्वतःच्या धंद्यामध्ये तिला आणायचं आहे, पण ही ऑटोमॅटिक तिच्या धंद्यामध्ये जाते. कारण न सांगता मलाही आता माझं ही पतिव्रतेचं नकोच आहे, तुम्ही किती सुखी आहात, मलाही हाच तुमचा व्यवसाय करायचा, असं ती पतिव्रताबाई स्वतःहून त्या वेश्याला म्हणते. म्हणून ही आधम खळाची संगतीमध्ये तुमच्या जीवनामध्ये गेलात मग तुम्ही आधम माने नक्की वागणार, तुम्ही पाप कर्म तुमच्या जीवनामध्ये नक्की करणार. हेच जगद्गुरु तुकोबारायाला या अभंगामधून सांगायचं आहे. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भाव पुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.